नमस्कार, मी प्रियांका भाविन वखारिया. सर्व दिव्यांग बांधवांना सूचित करण्यात येते की दर बुधवारी सरकारी दवाखान्यामध्ये आॅफलाइन फाॅर्म मोफत भरण्यात येत आहे. ही योजना 2 हप्ते चालू झाली आहे, तरी सर्व नवीन दिव्यांग बांधवांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. पद्मकर धुरंधर, दिव्यांग सेवक, मोबाईल नंबर 89850434880, राहणार आसमरी. शिवशंकर कुटे, मोबाईल नंबर 9209130601, राहणार आमसरी.